नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शाळा व सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे, कारण की शिक्षण विभागाकडून अतिशय महत्त्वाचं असं पत्र निर्गमित झालेलं आहे आणि यामध्ये शाळा व शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाच्या अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत व हे काम तातडीने करायचं आहे. तर काय पत्र आहे सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. महाराष्ट्र शासन प्राथमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या कार्यालयाचं हे दिनांक तीन सहा दोन हजार पंचवीस रोजीचं पत्र आहे. प्रतिविभागीय शिक्षण उपसंचालक सर्व, दोन शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषद सर्व, विषय युडायस प्रणालीमध्ये विद्यार्थी प्रवेश व वर्गोन्नतीबाबत. संदर्भ या ठिकाणी माननीय प्रधान सचिव शालेय शिक्षण विभाग यांचे दिनांक तीस पाच दोन हजार पंचवीस रोजीची आढावा बैठक. उपरोक्त विषयास अनुसरून संदर्भाधीन दिनांक तीस पाच दोन हजार पंचवीस रोजीची आढावा बैठकीमध्ये माननीय प्रधान सचिव शालेय शिक्षण विभाग यांनी दिलेल्या निर्देशानुसार सूचित करण्यात येते की युडायस प्रणालीमध्ये शैक्षणिक वर्ष सन दोन हजार पंचवीस सव्वीस सुरू करण्यात आलेले आहे. तरी सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये विद्यार्थी वर्गोन्नत व नवीन प्रवेशित विद्यार्थ्यांची नोंद प्रणालीमध्ये करणे आवश्यक आहे. त्यानुसार सन दोन हजार चोवीस पंचवीसमधील ऑनलाईन युडायस प्रणालीमध्ये नोंद असलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे नियमानुसार पुढील वर्गात वर्गोन्नती करणे आवश्यक आहे. सदरची कार्यवाही तातडीने होणे आवश्यक आहे. त्यामुळे सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये प्रणालीमध्ये नोंद असलेल्या विद्यार्थ्यांचे सन दोन हजार पंचवीस सव्वीस युडायस प्रणालीमध्ये वर्गोन्नती करण्याची सुविधा देण्यात आलेली आहे. त्यानुसार सदरची कार्यवाही दिनांक दहा सहा दोन हजार पंचवीस पूर्वी पूर्ण करून घेण्यात येण्यासाठी आपल्या स्तरावरून सर्व संबंधित प्राधिकाऱ्यांना सूचना निर्गमित कराव्यात व त्यानुसार झालेल्या कार्यवाहीचा अहवाल संचालनालयास सादर करावा. माननीय शरद गोसावी, शिक्षण संचालक, प्राथमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या स्वाक्षरीने हे पत्र काढण्यात आलेलं आहे.